नमस्कार, मी हर्षवर्धन गायकवाड.
नमस्कार, मी औरादे गौरव आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोणी.
AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. वर्तमान परिस्थितीत कॅम्प्युटर सायन्सची सर्वाधिक वेगाने विकसित होणारी ही शाखा आहे. आरोग्य, प्रशासन, वित्त, शिक्षण, दळणवळण आदी क्षेत्रात AIच्या वापराने प्रचंड क्रांती झालेली आहे. AI robotic lab अंतर्गत उपलब्ध झालेल्या साहित्यातून आम्ही हा सॉकर रोबोट तयार केलेला आहे. सॉकर रोबोट म्हणजे फुटबॉल खेळण्यासाठी. जर आपला मित्र आपल्यासोबत फुटबॉल खेळत नसेल तर हा रोबोट आपल्यासोबत फुटबॉल खेळू शकतो. या रोबोटमध्ये फुटबॉल खेळण्याचे सर्व स्किल्स आहेत.
आता मी हा रोबोट प्रत्यक्षात चालून दाखवणार आहे. हा रोबोट पुढे, मागे, डावीकडे, उजवीकडे,
जास्त वेळ. पुढे,
पुढे, मागे, डावीकडे, उजवीकडे होऊ शकतो. म्हणजेच हा रोबोट 360 डिग्री मूव्ह करू शकतो व या रोबोटचे हँडल 180 डिग्री फिरू शकतात.
या रोबोट सारखाच आम्ही क्रिकेट रोबोट सुद्धा बनवला आहे.
आम्ही हा रोबोट थेट विद्युतवर कनेक्ट केला आहे.
मटेरियल काय वापरले तुम्ही?
मटेरियल हे फुल टू ओ पॉईंट प्लेन आहे, हे व्हील्स चाकी आहेत, पुन्हा हे आयताकृती चौरस प्लेट आहे, आयताकृती प्लेट आहेत, पुन्हा हे
मोठा स्पर गिअर, लहान spur gear,
battery,
caster wheel,
Batteries show करा.
Batteries,
motors, two high speed motors, one high torque motors, 7.5 आयताकृती प्लेट, 2.5 चौरस प्लेट, 2.5 U beam,
पुन्हा हे cables,
cables, battery, remote control,
Remote आवश्यकतेनुसार nut bolts.
nut Bolts.
Okay. मग ह्या रोबोटची माहिती तुम्ही कुठून मिळवलेली आहे?
इंटरनेटवरून, पुस्तकामधून.
जिथे अडचण आली तिथे कुणाचं मार्गदर्शन घेतलं होतं का तुम्ही?
हो, शिक्षकांचं घेतलं होतं मार्गदर्शन.
हो, शिक्षकांचं.
बरं. तुमची किती जणांची टीम आहे?
चार जणांची.
चार जणांची.
चौघांनीच बनवलेलं आहे का? ओके. मग तुम्हाला अशाच प्रकारे आणखीन रोबोट बनवायला आवडतील का?
हो.
मग हा रोबोट मैदानात खेळू शकेल का फुटबॉल?
हो, खेळू शकेल.
या रोबोटला कोडिंग करण्याची आवश्यकता आहे. कोडिंग केल्यावर हा रोबोट स्वतः फुटबॉल खेळू शकतो.
तरी आमचा कोडिंगचा प्रशिक्षण झाला नाही. आमचं प्रशिक्षण झाल्यानंतर आम्ही नक्कीच बनवू.
Okay, thank you.
Thank you.
धन्यवाद.